वैद्यकीय कामी शेतकऱ्यांना तसेच कामगार व ऊसतोडणी मजूर वारसांना धनादेश प्रदान. शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवून श्री गुरुदत्त शुगर्सने पारदर्शीपणे व स्वच्छ कारभार केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखात कारखाना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. शेतकरी व कामगार ही कारखान्याची दोन महत्त्वाची चाकं असून त्यांच्या पाठबळावर कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक श्री माधवरावजी घाटगे यांनी व्यक्त केलं. 15 ऑगस्ट निमित्त कारखाना कार्यस्थळावरती किसान कार्ड योजनेतील शेतकरी यांना वैद्यकीय कामे धनादेश प्रदान तसेच कारखान्याचे मयत कामगार व ऊस तोडणी मजूर यांच्या वारसांना धनादेश वाटप कार्यक्रम प्रसंगी चेअरमन श्री घाटगे बोलत होते. पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले, सन 2017-18 या वर्षीच्या गळीत हंगामापासून किसान कार्ड ही योजना सुरू केली आहे. या योजनेत आतापर्यंत 9000हून अधिक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विविध वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदतीचा लाभ घेतला आहे. किसान कार्ड योजनेमुळे शेतकऱ्यांचा फायदा होतोय. अशा उपक्रमामुळे श्री गुरुदत्त शुगर्सची विश्वासार्हता अधिक दृढ होऊन कारखाना व शेतकरी यांचे ऋणानुबंध आणखी घट्ट होत आहेत. यावेळी महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल दगडू माने यांचा व अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठाच्या जागतिक लीडरशिप प्रोग्राममध्ये उत्तुंग यश प्राप्त केल्याबद्दल टाकळी येथील अपूर्वा पाटील हिचा सत्कार कारखान्याच्या वतीनं करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला श्री गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे, कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी सांगले, अण्णासाहेब पवार, धोंडीराम नागणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, संभाजी भोसले, पोपट पुजारी, मुकुंद पुजारी, सदाशिव आंबी, अनवर जमादार, सुरेश सासने यांच्यासह शेतकरी, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमप्रसंगी किसान कार्ड योजनेतून शेतकरी व त्यांच्या कुटुंबियांना विविध आजार, शस्त्रक्रिया व उपचारासाठी यावेळी 17 शेतकऱ्यांना 3 लाख रुपये धनादेश, कारखान्यामध्ये काम करणारे 2 मयत कर्मचारी यांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख तर ऊस तोडणी करणाऱ्या मयत मजुरांच्या वारसांना 3 लाख रुपयांचे धनादेश कारखान्याच्या वतीनं चेअरमन श्री माधवराव घाटगे यांच्या हस्ते देण्यात आले. अडचणीच्या काळात श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्यानं शेतकरी व कारखाना यांचं अतूट नातं निर्माण झालं आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.